भाजपने जाहीर केलेल्या दुसऱ्या यादीत महाराष्ट्रातल्या वीस उमेदवारांपैकी तेरा जणांना पुन्हा एकदा तिकीट देण्यात आलंय, तर सात नवीन चेहऱ्यांना संधी मिळाली आहे. ही यादी जाहीर होण्यापूर्वी भाजप बहुतेक जागांवरती आपले उमेदवार बदलणार या चर्चा सुरू होत्या, पण भाजपने असं काहीही न करता तेरा जागांवरती तेच उमेदवार ठेवून पुन्हा एकदा आपल्या धक्कातंत्राचा वापर केलाय. थोडक्यात काय तर भाजपने महाराष्ट्रात रिस्क न घेता सेफ गेम खेळलाय अशा चर्चा आहेत. पण प्रश्न हा आहे की भाजपनं जाहीर केलेल्या वीस उमेदवारांपैकी किती उमेदवार डेंजर झोनमध्ये आहेत किंवा त्यांचे निवडून येण्याचे चान्सेस नेमके किती आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bol bhidu. तर सुरुवात करूयात सांगलीपासून. सांगलीमध्ये भाजपने पुन्हा एकदा संजय काका पाटील यांना तिकीट दिलंय. मागची सलग दोन टर्म संजय काका पाटील हे सांगलीचे खासदार आहेत. मागच्या दोन टर्मच्या अँटी इन्कम्बन्सीमुळे यावेळी त्यांचं तिकीट कापलं जाईल अशा चर्चा होत्या, पण सांगलीमध्ये भाजपचा दुसऱ्या उमेदवाराचा शोध संपला नाही आणि संजय काकांना पुन्हा एकदा संधी मिळाली. असं असलं तरी संजय काका पाटलांचा आगामी लोकसभेचा मार्ग हा महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार यावरती अवलंबून असेल. संजय काका पाटलांच्या विरोधात काँग्रेसच्या विशाल पाटलांना संधी देण्यात आली तर सांगलीची निवडणूक दुरंगी होऊन या दोघांमध्ये टफ फाईट होऊ शकते. जर महाविकास आघाडीने शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या चंद्रहार पाटलांना संधी दिली तर मात्र संजय काकांना निवडणूक सोपी जाऊन त्यांच्या विजयाचा मार्ग सोपा होईल असं बोललं जाते. थोडक्यात काय तर संजय काकांची सगळी गणितं विशाल पाटील यांच्यावरती अवलंबून असतील. सांगलीनंतर पाहूयात ते माढ्याचं गणित. माढा लोकसभेतनं पुन्हा एकदा भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच संधी दिली आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं तिकीट कापून भाजप मोहिते पाटील घराण्यात धैर्यशील मोहितेंना तिकीट देणार या चर्चा होत्या. त्यासाठी मोहिते पाटील आणि रामराजे नाईक निंबाळकर यांनी एकत्र येत दबावतंत्र सुद्धा वापरलं, पण फडणवीसांच्या जवळचे असणारे रणजितसिंह निंबाळकर यांनी आपलं तिकीट खेचून आणलं. पण दुसऱ्यांदा निंबाळकरांचा लोकसभेचा मार्ग हा आता खडतर ठरू शकतो, कारण महायुतीत असणारे मोहिते पाटील हे त्यांचं काम करतील का, रामराजे त्यांना किती साथ देतील, यासोबतच जर महाविकास आघाडीच्या पाठिंब्यावर महादेव जानकर हे उमेदवार असतील तर निंबाळकरांची खरी कसोटी माढ्यातनं लागणार आहे. थोडक्यात काय तर सध्या निंबाळकर डेंजर झोनमध्ये आहेत, पण त्यांची गणितं जर त्यांनी जुळवलीच तर त्यांचा मार्ग सोपा होऊ शकतो. आता माढ्यानंतर येतो तो लातूर लोकसभा. लातूरमध्ये पुन्हा एकदा भाजपने सुधाकर शृंगारे यांनाच संधी दिली आहे. त्यांच्या विरोधात असलेल्या अँटी इन्कम्बन्सीमुळे त्यांचं तिकीट कापलं जाईल अशा चर्चा होत्या, तरी त्यांना संधी मिळाली. सुधाकर शृंगारे यांच्या विजयाचं गणित हे वंचित आणि काँग्रेसच्या आघाडीवरती अवलंबून असेल असं म्हणावं लागतं. लातूर जरी एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असला तरी इथनं भाजपनं आपली पकड गेल्या काही वर्षात मजबूत केली आहे.
गेल्या वेळी काँग्रेसनं आयात उमेदवार दिला, यंदा सुद्धा माजी सनदी अधिकारी भाईदास ईश्वरदास यांच्या नावाची चर्चा आहे. इथं वंचित आणि काँग्रेस आगामी लोकसभेसाठी एकत्र आले तर सुधाकर शृंगारे यांच्या विजयाचं गणित बदलू शकतं. पण सध्या तरी उमेदवारच नसल्यानं इथं भाजपचा उमेदवार सेफ आहे असं चित्र आहे. लातूर नंतर येतो तो बीड लोकसभा. बीडमध्ये प्रीतम मुंडेंचं तिकीट कापून भाजपनं pankaja munde यांना संधी दिली. सध्या तरी pankaja munde यांच्या विरोधात प्रभावी असा उमेदवार महाविकास आघाडीकडे नाहीये. पण बीडचं आतापर्यंतचं राजकारण पाहिलं तर इथली लढाई ओबीसी विरुद्ध मराठा अशी राहिलेली आहे. त्यामुळे महाविकास आघाडी इथनं मराठा उमेदवार देईल का हे पाहणं महत्वाचं आहे. जर आघाडीने तर नरेंद्र काळे यांच्यासारख्या उमेदवाराला तिकीट दिलं तर pankaja मुंडेंना टफ फाईट जाऊ शकते. ही टफ फाईट होण्याचं कारण म्हणजे नरेंद्र काळे यांच्या पत्नी वंजारी आहेत. त्यामुळे मराठा प्लस वंजारी अशा दोन्ही समुदायांचा पाठिंबा नरेंद्र काळेंना मिळेल. तसंच मराठा आरक्षणावरून सध्या बीडचं वातावरण तापलेलं आहे. अशा परिस्थितीत नरेंद्र काळे विरुद्ध pankaja munde ही फाईट सुद्धा टफ होऊ शकते. वरवर पाहता pankaja मुंडेंची उमेदवारी भाजपला सेफ वाटत असली तरी बीडमधली जातीय समीकरणं जुळवून आणण्यात शरद पवार यशस्वी ठरले तर pankaja मुंडेंची उमेदवारी ही डेंजर झोनमध्ये येईल. बीड नंतर येतो तो ahmednagar lok sabha. अहमदनगरमध्ये पुन्हा एकदा भाजपने सुजय विखे पाटलांना संधी दिली आहे. अहमदनगरच्या राजकारणात विखे पाटलांचा होल्ड पाहता त्यांना इथं टक्कर देणं आतापर्यंत विरोधी पक्षांना जड गेले. पारनेरचे आमदार असणारे निलेश लंके हे शरद पवार गटातून इथनं लोकसभा लढवतील असं बोललं जाते. जर निलेश लंकेंनी सुजय विखेंच्या विरोधात निवडणूक लढवलीच तर नगरची लढत काही प्रमाणात चुरशीची होईल. पण निलेश लंकेंमुळे सुजय विखे पाटील डेंजर झोनमध्ये आहेत असं म्हणणं धाडसाचं होईल, कारण पारनेर वगळता निलेश लंकेंचा प्रभाव नगरमधल्या इतर विधानसभेत म्हणावा तसा नाहीये. पण भाजपमध्येच असलेले अंतर्गत कलह विखेंना जड जाऊ शकतात, त्यामुळे निवडणूक काळात विखेंना ते मिटवावेच लागतील. थोडक्यात काय तर सध्या सुजय विखे डेंजर झोनमध्ये नाहीयेत, पण पुढच्या उमेदवारावर त्यांची अनेक गणितं ही अवलंबून असतील. नगरनंतर येतो तो पुणे लोकसभा मतदारसंघ. पुण्यातनं भाजपनं मुरलीधर मोहोळ यांना तिकीट दिलंय. भाजपनं पुण्यातनं मराठा उमेदवार दिल्यामुळं महाविकास आघाडी कुठला उमेदवार देणार यावरती गणितं अवलंबून असतील. महाविकास आघाडीकडून पुण्यामधून काँग्रेसचे रवींद्र धंगेकर, अरविंद शिंदे आणि मोहन जोशी हे इच्छुकांच्या यादीमध्ये आहेत. काँग्रेसने रवींद्र धंगेकर यांना तिकीट दिलं तर ही निवडणूक ओबीसी विरुद्ध मराठा अशी होऊन मोहोळ यांचा मार्ग सोपा होईल अशा चर्चा आहेत. दुसरीकडे काँग्रेसतर्फे अरविंद शिंदे यांना तिकीट मिळालं तर ही निवडणूक मराठा विरुद्ध मराठा होऊन टफ फाईट होऊ शकते. काँग्रेसकडून मोहन जोशींना जर उमेदवारी मिळाली तर मुरलीधर मोहोळ यांना ही निवडणूक आणखीनच सोपी होईल, कारण मोहन जोशींना गेल्या वेळी पुण्यातनं दारुण पराभवाचा सामना करावा लागला होता. सध्या तरी मुरलीधर मोहोळ यांना काँग्रेसकडून तगडी लढत देईल असा चेहरा दिसत नाहीये, त्यामुळे मुरलीधर मोहोळ हे सेफ आहेत असं म्हणावं लागतं.
पुण्यानंतर येतो मुंबई उत्तर पूर्व. मुंबई उत्तर पूर्वमध्ये भाजपनं मनोज कोटक यांचं तिकीट कापून मिहीर कोटेचा यांना तिकीट दिले. मागची सलग दोन टर्म या लोकसभेतनं भाजपचा उमेदवार निवडून येतोय. तसंच या मतदारसंघात गुजराती आणि मारवाडी मतदारांची संख्या जास्त आहे. हा मतदार पारंपरिकपणे भाजपचा पाठीराखा आहे. तसंच या मतदारसंघात भाजपचे विजयाचं गणित बिघडवायला विरोधी पक्षाचा तुल्यबळ असा उमेदवार नाहीये. शिवसेना ठाकरे गटाचे संजय दीना पाटील या मतदारसंघातनं महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार असतील, पण त्यांचा म्हणावा असा प्रभाव या मतदारसंघात नाही. त्यामुळे भाजपसाठी हा मतदारसंघ सध्या तरी सेफ झोनमध्ये मोडतो. मुंबई उत्तर पूर्व नंतर येतो तो मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघ. मागची सलग दोन टर्म या लोकसभेतनं भाजपचे गोपाळ शेट्टी हे निवडून येत होते. यावेळी भाजपनं गोपाळ शेट्टींचं तिकीट कापून पियुष गोयल यांना तिकीट दिलंय. पण पियुष गोयल यांना या मतदारसंघातनं टफ फाईट जाणार नाही असं बोललं जातंय. याचं कारण म्हणजे विरोधी पक्षांकडे त्यांच्या विरोधात प्रभावी असा उमेदवार नाहीये. काँग्रेसकडून संजय निरुपम यांचं नाव या मतदारसंघातनं चर्चेत असतं, पण संजय निरुपम मुंबई उत्तर पश्चिम मधून लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे भाजप इथे सुद्धा सेफ झोनमध्ये आहे असं म्हणता येतं. मुंबई उत्तर नंतर येतो तो भिवंडी लोकसभा मतदारसंघ. भिवंडीमध्ये पुन्हा एकदा भाजपनं कपिल पाटील यांनाच तिकीट दिलंय. मागची सलग दोन टर्म कपिल पाटील भिवंडीमधून निवडून येतात, त्यामुळे या मतदारसंघात कपिल पाटलांचा चांगला प्रभाव आहे. विरोधी पक्षाचा उमेदवार पाहायचा तर आगामी लोकसभेसाठी शरद पवार गटाकडून बाळ्या मामा म्हात्रे हे कपिल पाटील यांच्या विरोधात निवडणुकीत उभा राहू शकतात. पण बाळ्या मामांनी सतत केलेलं पक्षांतर हे त्यांना तोट्याचं ठरू शकतं. त्यामुळे सध्या तरी भिवंडीमध्ये कपिल पाटलांना पर्याय नाहीये असंच म्हणावं लागेल. महाविकास आघाडीकडे नसलेला तुल्यबळ उमेदवार यामुळे कपिल पाटील हे सध्या भिवंडीतनं सेफ झोनमध्ये आहेत असं म्हणता येतं. आता भिवंडी नंतर येतो तो दिंडोरी लोकसभेचा मतदारसंघ. दिंडोरीत पुन्हा एकदा भाजपनं भारती पवारांना संधी दिली आहे. भारती पवार यांच्या विरोधात असणाऱ्या अँटी इन्कम्बन्सीमुळे त्यांचं तिकीट कापलं जाऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला इथनं तिकीट मिळण्याच्या चर्चा होत्या. पण भाजपनं पुन्हा एकदा भारती पवार यांच्यावरतीच विश्वास दाखवलाय. आता भारती पवारांना दिंडोरीमधनं तिकीट मिळालं असलं तरी त्यांना अजित पवार गटाच्या नरहरी झिरवळ यांची साथ असल्याशिवाय इथनं त्यांना विजयी होणं सध्या तरी शक्य नाहीये. जर नरहरी झिरवळ यांनी त्यांना मदत केली तर या मतदारसंघातनं भारती पवार निवडून येऊ शकतात. पण झिरवळ यांनी वेगळी भूमिका घेतली तर मात्र भारती पवार यांचा लोकसभेचा मार्ग खडतर असेल असं बोललं जाते. सध्या तरी भारती पवार या महायुतीच्या उमेदवार असताना त्या सेफ झोनमध्ये आहेत असं म्हणावं लागतं. दिंडोरी नंतर येतो तो jalna loksabha. जालन्यातनं पुन्हा एकदा भाजपनं रावसाहेब दानवेंना तिकीट दिलंय. मागची सलग पाच टर्म जालन्यातनं रावसाहेब दानवे निवडून येत आहेत, पण यावेळची निवडणूक दानवेंसाठी टफ असणार आहे. याचं कारण म्हणजे मनोज जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणाचं आंदोलन हे जालन्यातनं सुरू झालं. त्यामुळे जरांगे पाटील दानवे यांच्या विरोधात उभे ठाकतील याच्या चर्चा सुरू आहेत. पण जरांगे पाटील निवडणूक लढवतील का याविषयी अद्यापही शंका व्यक्त केली जाते.
जालन्यातला संघर्ष हा ओबीसी विरुद्ध मराठा असा होण्याची शक्यता जास्त आहे. या ओबीसी विरुद्ध मराठा संघर्षामुळे मराठा मतं दानवे यांच्या विरोधात जाऊ शकतात. पण महाविकास आघाडीकडे जालना लोकसभेत तुल्यबळ उमेदवार नसल्यानं रावसाहेब दानवे सध्या तरी जालन्यातनं सेफ झोनमध्ये आहेत असं म्हणता येतं. जालना लोकसभेनंतर येतो तो नांदेड लोकसभा. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशामुळे नांदेड लोकसभेचं गणित पूर्णपणे बदललेलं दिसतं. भाजपनं नांदेडमधून प्रतापराव पाटील चिखलीकर यांचं तिकीट रिपीट केलंय. प्रतापराव पाटील चिखलीकर यांचं तिकीट कापलं जाणार याही चर्चा होत्या, पण भाजपनं त्यांना संधी दिली आहे. त्यामुळे आगामी लोकसभेसाठी अशोक चव्हाण प्लस प्रतापराव पाटील चिखलीकर असं भाजपचं गणित हे नांदेड सेफ करण्याचं आहे. महाविकास आघाडीकडे सध्या तरी तिथनं उमेदवार नाहीये. काँग्रेस सध्या उमेदवार शोधते, म्हणून सध्या प्रतापराव पाटील चिखलीकर हे सेफ झोनमध्ये आहेत असं म्हणता येतं. नांदेड नंतर येतो तो चंद्रपूरचा लोकसभा मतदारसंघ. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या बाळू धानोरकरांनी भाजपच्या हंसराज अहिर यांचा पराभव केला होता. काँग्रेसनं महाराष्ट्रात जिंकलेली चंद्रपूर ही एकमेव जागा होती. त्यामुळे भाजपनं यावेळी हंसराज अहिर यांचं तिकीट कापून राज्याचे वनमंत्री असलेले सुधीर मुनगंटीवार यांना संधी दिली आहे. आता सुधीर मुनगंटीवार यांच्या विरोधात काँग्रेसकडून कोण उभा राहतं यावरती इथल्या निवडणुकीची फाईट ठरणार आहे. जर सुधीर मुनगंटीवार यांच्या विरोधात काँग्रेसने बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांना तिकीट दिलं तर चंद्रपूरमध्ये कट टू कट फाईट होऊ शकते. आणि जर विजय वडेट्टीवार यांच्या कन्या शिवानी वडेट्टीवार यांना तिकीट मिळालं तर इथं युवा नेतृत्व विरुद्ध ज्येष्ठ नेते अशा लढाईत दोघांचीही कस लागू शकते. थोडक्यात काय तर मुनगंटीवारांना ही जागा अगदी सेफ आहे असं सध्या तरी म्हणता येत नाही. चंद्रपूर नंतर येतो तो नागपूर लोकसभा. नितीन गडकरी यांचं तिकीट कापलं जाणार का या चर्चा चालू असताना नागपूरमधनं पुन्हा एकदा भाजपनं नितीन गडकरी यांनाच तिकीट जाहीर केलंय. त्यामुळे नितीन गडकरी यांचा बालेकिल्ला असलेला नागपूर लोकसभा पुन्हा एकदा भाजपसाठी सेफ झालाय असंच म्हटलं पाहिजे. आता महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे जे अनेक नेते आहेत त्यापैकी काही जणांनी निवडणूक लढवण्यासाठीच नकार दिलाय. त्यामुळे नितीन गडकरी यांच्या बालेकिल्ल्यात काँग्रेसचा पुन्हा निभाव लागणार नाही असंच म्हटलं जाते. त्यामुळे गडकरी हे डेंजर झोनमध्ये नसतील हे स्पष्ट आहे. नागपूर नंतर येतो तो अकोला. अकोल्यातनं भाजपने चार टर्म खासदार असलेले संजय धोत्रे यांच्या मुलाला म्हणजे अनुप धोत्रेंना तिकीट दिलंय. मागची चार टर्म अकोल्यातनं भाजप निवडून येते. काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकर सेपरेट लढण्याचा फायदा भाजपला अकोल्यात प्रत्येक वेळी होतो. पण भाजपचं आगामी लोकसभेचं अकोल्यातलं गणित हे वंचित आणि काँग्रेसच्या आघाडीवर अवलंबून असेल. जर प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील तर अकोला भाजपला जड जाणार आहे. पण जर इथनं तिरंगी लढत झाली तर अकोल्यात भाजपचा उमेदवार हा सेफ झोनमध्ये असेल हे मात्र नक्की आहे. आता अकोल्यानंतर येतो तो वर्धा लोकसभा. वर्ध्यामध्ये रामदास तडस यांना भाजपने पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. मागची सलग दोन टर्म रामदास तडस वर्ध्यातनं निवडून येत आहेत, त्यामुळे त्यांचं तिकीट कापलं जाणार असं म्हटलं जात होतं. पण भाजपने त्यांना पुन्हा एकदा तिकीट दिलंय. तेली आणि कुणबी यांचं गणित पाहता वर्धा लोकसभा मतदारसंघ भाजपसाठी सेफ झोनमध्ये.
महाविकास आघाडीकडे रामदास तडस यांच्या विरोधात तुल्यबळ उमेदवार नाहीये, त्यामुळे वर्धा लोकसभा सध्या तरी भाजपसाठी सेफ पारड्यात पडतीये असंच दिसतं. वर्ध्यानंतर येतो तो रावेर लोकसभा. रावेर लोकसभेतनं रक्षा खडसे यांना भाजपने पुन्हा तिकीट दिलंय. मागची सलग दोन टर्म या मतदारसंघातनं रक्षा खडसे या निवडून येतात, पण रक्षा खडसे सेफ झोनमध्ये राहणार की डेंजर झोनमध्ये हे ठरणार आहे ते शरद पवार गटाचे एकनाथ खडसे यांच्या भूमिकेवर. जर एकनाथ खडसे रावेरमधनं निवडणुकीत उतरले तर सासरा विरुद्ध सून अशी लढत होईल आणि टफ जाईल. जर एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे या इथनं उतरल्या तर रक्षा खडसे प्लस मध्ये जातील असं बोललं जाते. थोडक्यात काय तर एकनाथ खडसेंची भूमिका इथं निर्णायक असेल. रक्षा खडसे सध्या सेफ आणि डेंजर झोन दोन्हीमध्ये नाहीयेत असं आपण म्हणू शकतो. रावेर नंतर येतो तो जळगाव लोकसभा. जळगाव म्हणजे गिरीश महाजन यांचा बालेकिल्ला. इथनं भाजपचे उन्मेष पाटील यांचं तिकीट कापून स्मिता वाघ यांना उमेदवारी देण्यात आली आहे. स्मिता वाघ या गिरीश महाजन यांच्या निकटवर्तीय म्हणून ओळखल्या जातात, त्यामुळे जळगाव लोकसभा भाजपसाठी सेफ मानली जाते. महाविकास आघाडीकडे पुन्हा नसलेला तुल्यबळ उमेदवार हे कारणच इथं स्मिता वाघ यांची उमेदवारी सेफ करताना दिसतं. आता जळगाव नंतर येतो तो धुळे लोकसभा. धुळ्यातनं भाजपने सुभाष भामरे यांना पुन्हा एकदा तिकीट दिले. मागची सलग दोन टर्म धुळ्यातनं सुभाष भामरे हे निवडून येतात. मागच्या दोन टर्मची अँटी इन्कम्बन्सी त्यांनाही जड जाईल असं बोललं गेलं, पण पुन्हा एकदा त्यांना संधी मिळाली. महाविकास आघाडीकडून कोण उमेदवार असणार यावरती सुभाष भामरे सेफ झोनमध्ये असतील का हे ठरणार आहे. जर काँग्रेसनं धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांना तिकीट दिलं तर धुळ्यातनं सुभाष भामरेंना टफ फाईट दिली जाऊ शकते. त्यामुळे काँग्रेसचा उमेदवार कोण असणार यावरती भाजपची धुळ्यामधली गणितं ही अवलंबून असतील. धुळ्यानंतर येतो तो नंदुरबार लोकसभा. मागची दोन टर्म खासदार असलेल्या हिना गावित यांना भाजपने पुन्हा एकदा तिकीट दिलंय. खरं तर हिना गावित यांना तिकीट मिळणारच नाही असे अनेक नेते ठोसपणे सांगत होते. महाविकास आघाडीकडून इथनं के सी पाडवी यांना नंदुरबारच्या लोकसभेचं तिकीट मिळू शकतं. त्यामुळे के सी पाडवी विरुद्ध हिना गावित अशी इथली लढाई होऊन हिना गावित या मतदारसंघात डेंजर झोनमध्ये असू शकतात अशा चर्चा आहेत. आपण ही सगळी यादी पाहिली तर आपल्याला लक्षात येणारी गोष्ट म्हणजे जिथं जिथं महाविकास आघाडीकडे तुल्यबळ उमेदवार आहे तिथं तिथं भाजप सध्या डेंजर झोनमध्ये आहे. जवळजवळ दहा ते अकरा अशा जागा आहेत जिथं भाजपचे उमेदवार डेंजर झोनमध्ये असल्याचं दिसतं. त्यामुळे विरोधक जातीय समीकरणं यावरती भाजपचा उमेदवार डेंजर झोनमध्ये असणार की तो सेफ होणार हे ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजपच्या वीस उमेदवारांपैकी कोणता उमेदवार डेंजर झोनमध्ये असेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bol bhiduचा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.